रसिकांत मालक ह्या नात्याने, तुमचा मित्र या नात्याने सगळ्या रसिकांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बघा, फार दुःखाच्या डोंगरातून ही पार्टी निघते. एवढ्या दुःखाच्या डोंगरातून ही पार्टी पुढे जाते का नाही जात ते परमेश्वराला किंवा तुम्ही परमेश्वर तुम्हालाच माहिती बाबांनो. कारण लक्ष्मी पूजन या दिवशी आमचे वडील कलाभूषण नट सम्राट मास्टर नामाप्पा यांचं निधन झालं. बाबांनो, आज हे नाव एवढं मोठं आहे, खानदेश भूषण नाव, आणि आज हा पार्टीवर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला बाबांनो.
काढ नको, जाऊ दे तू, मी काढ.
की तेवढं दुःख त्याच्यातून सफल व्हायचं कसं ही चिंता बाबांनो. कारण तीन वर्ष आधी माझा लहान भाऊ त्यांनी आत्महत्या केली, पावडे इथे सुसाईड करून घेतली. त्या लहान भावाच्या टेन्शनामध्ये वडिलांनी विचारात विचारात बाबांनो त्यांना चालू कार्यक्रमात अटॅकचा झटका आला आणि वडील निधन झाले. दहा दिवस घरी होतो. पिंगळवाड्याच्या यात्रेला कार्यक्रम होता, त्या ठिकाणी सुद्धा कार्यक्रम गेला नाही. पन्नास कलावंत घरी होते. त्यांनी सांगितलं, अनिल भाऊ तुम्ही दुःख धरून घरी बसा, आम्ही दोन चार पाच कार्यक्रम करतो, आमची बी रोजीरोटी भागल, आमचेही नादन नादन लेकर आहेत. माणसांनी पाच सात दिवस कार्यक्रम पार पाडला आणि तिथून पुढं मी कार्यक्रमाला पंधरा तारखेला मी हजर झालो बाबा. कारण ही पोटाची कडकी भरायची आहे, एक ही जिवंत कला आहे. आमच्यावरती किती संकट असलं घरचं सगळं दुःख विसरून, जेवढं काही दुःख असेल तेवढं दुःख विसरून आणि ह्या ठिकाणी रसिकांची सेवा करणं हेच आमचं भाग्य असतं. प्रेक्षकांसमोर आम्ही दुःख कधी दावत नसतो, पण बाबांनो तेवढं दुःख साईडला ठेवून आज तुमच्या समोर मी हजर आहे. आणि मी आज आश्वासन देतो, माझे आलेले संपूर्ण आईबाप असतील, प्रेक्षक असतील, भीमानामा परिवारावर प्रेम करणारे असतील, बाबांनो मी तुम्हाला आज एक शब्द देतो. वयाच्या सात वर्षाचा असताना वडिलांनी मला तमासगीर केलेला आहे.
सात वर्षाचा होतो, परिस्थिती नादारीची होती. वडिलांनी मला तमासगीर करून सोडलेला आहे. आई जाऊन तुटलो आणि बापाच्या बरोबरीला आहे. त्यांचं नाव वाया घालवण्यासाठी त्यांनी मला तमाशात नाही सोडलं. बाबांनो, त्यांच्यासारखं नाव तेवढं तर माझ्याने होणार नाही. त्यांच्यासारखे मित्र परिवार, त्यांच्यासारखी प्रगती तेवढी माझ्याने होते का नाही होते, अशक्य. पण जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत माझा श्वास निश्वास चालू आहे, तोपर्यंत वडिलांचं नाव चालवण्याचा प्रयत्न करणार म्हणजेच करणार. कारण वडील यांनी फार आयुष्य कमवलं आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालणं, किती मा संकटाच्या संकटाला तोड देऊन रसिकांची सेवा करेल बाबांनो.
चार्जिंग संपस ना मग मेसेज येणार व्हॉट्सअप नाही येणार.
आणि बाकीचा वेळ तुमचा घेत नाही, पण आयुष्यभर तुमची सेवा करेल. आणि माझं थोर देव, कारण दोन हजार सात मध्ये आमचे मोठे काका भीमांना यांना धुळ्या गावी अटॅक आला. कार्यक्रम चालू असताना धुळ्या ठिकाणी त्यांना अटॅक आला, त्यांचा मृत्यूदेह आम्ही घरी घेऊन गेलो. मी, माझे वडील, रोहे भाऊ, आम्ही तिघ चौघ गेलो. दोन हजार चोवीस मध्ये लक्षपूजन दिवशी आमचे वडील यांना अटॅकचा झटका आला, त्यांचा मृतदेह आम्ही घरी घेऊन गेलो. बाबांनो, जास्त तर सांगत नाही, माझं थोर दैवत तेव्हा समजेल की माझीही मुलं तमाशातून माझा मृतदेह घर नेतील, तेव्हा समजेल की मी माझ्या वडिलांच्या काकांच्या पावलावरती पाऊल ठेवून खरंच आज मी चाललोय. जास्त तुमचा वेळ घेत नाही. एक पाच मिनिटं बाबांनो त्यांच्या फोटोला अगरबत्ती लावतो. त्याचा जो रीतिनियम होता अगरबत्ती लावायचा, फोटोला अगरबत्ती लावून मग पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. बाबांनो, एक दोन मिनिटाच्या आपण श्रद्धांजली घेऊ आणि पुढचा कार्यक्रम करू.
आम्हा.